मस्त की. पण दगड अशी गुळगुळीत झालेले आहेत, कधी पाय सरकू शकतो. तर मित्रांनो सावधपणे या इथे, मस्त आहे. होतो तो हायडेन धबधबा म्हणजे tembavli गावचा. आणि या धबधब्याकडे येणार तुम्ही तर कोणत्याही प्रकारची काळजी घ्यावी हे तुमच्यावर आहे. तर इथे गायडन्स वगैरे कोण का सांगणारा कोण नाही किंवा माहिती देणारा कोण नाही. या ठिकाणी किती पाणी खोल आहे, कुठे खड्डा आहे किंवा कुठून दगड कसा पडेल किंवा अन्य काही गोष्टी. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता इथून काहीतरी बहुतेक दरड वगैरे कोसळलेली आहे आणि यंदाचंच दिसतंय बहुतेक. आणि बघू शकता तुम्ही दरवर्षी हे मोठमोठे दगड खाली खाली सरकत आहेत आणि वॉटरफॉल तर एकदम लाजवाबच आहे. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आज आपण आलो tembavli गावात आणि या गावाची खासियत म्हणजे एकदम समुद्रकाठचा गाव. आणि चला, आणि ह्या गावामध्ये एक हायडन प्लेस म्हणजे हायडन प्लेस म्हणू शकता किंवा काही. आणि ह्याच प्लेसच्या ठिकाणी आपल्याला एक मिनी वॉटरफॉल निसर्गाने तयार केलेला वॉटरफॉल या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. आणि तो कसा आहे तो आपण पुढे जाऊन पाहूया. आणि एकदम थोडं रिस्क घेऊन जावं लागणार कारण खडकाळ आहे आणि आता शेवळ वगैरे आलेले असणार. व्हिडिओ आवडले नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट त्या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो वर वरून येतो एक रोड जो tembavli स्टँड म्हणजे tembavli टिटावर आहे, त्या ठिकाणावर हा रोड जातो. आणि त्याच रोडच्या बाजूला एक मस्त अशी पाण्याचा आवाज येतो म्हणजे तोही धबधबा. आणि हा tembavli गावात जातो आणि त्याचा मार्ग कुठे आहे तो बघा, इथून खाली जातो. तत्पूर्वी तुम्हाला हे दाखवतोय आणि डायरेक्टली जाऊया आपण त्या ठिकाणी. त्या ठिकाणावरून आलात ना तर बघा इथून रोड आहे आणि हा पाईप पण गेलेला आहे त्याच ठिकाणावरून. रोड म्हणजे आपल्याला जावं लागणार, रोड म्हणावंसं वाटत नाही.
कारण आणि इकडून येता आहे तर सांभाळून या मित्रांनो, कारण इथे पाणी बघा अडवलेलं आहे. आणि वर मित्रांनो धबधबा आहे, पण तिकडे कसं जाता येईल याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला जाऊया पुढे. थोडं रिस्क आहे पण फिक्स आहे. कुठून कसं जायचं ते विचार करतोय आपण. तर मित्रांनो इथे आलो आपण, तर इथे आलो हा आहे पण किती खोल आहे या. तर मित्रांनो आपण धबधब्याकडे पोहोचणार आहोत काही क्षणातच. तत्पूर्वी काही अडचणी येतील, त्यांना सामना करत त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. चला अडचणींना सामना करत आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. पण तिथे एक सामना करावा लागणार मित्रांनो, कारण आपले मित्र पण येत आहेत, शरद जाधव, त्यांचंही चॅनल आहे कोकणासाठी काय पण. तर मित्रांनो धबधबा किती वर आहे तो बघा तुम्हीच. आता इथून कसं जायचं वर ते आपण पाहूया. वरून वाट आहे, कदाचित वरून वाट दिसते अशी वाटतंय मला. मित्रांनो कुठे होतो आणि कुठे आलो बघू शकता. वॉटरफॉल आहे मस्त की, पण दगड असे गुळगुळीत झालेले आहेत, कधी पाय सरकू शकतो. तर मित्रांनो सावधपणे या इथे, मस्त आहे. पोहायला जागा नाही भेटणार पण तो आनंद आहे तो भेटू शकतो तुम्हाला नक्कीच.
तर मित्रांनो, पावसाने पण काळोख केलेला आहे आणि आता थोडासा निवाळलेला आहे. आणि आपण आता ज्या धबधब्याकडे येणार होतो तो हायडेन धबधबा म्हणजे tembavli गावचा. आणि या धबधब्याकडे येणार तुम्ही तर कोणत्याही प्रकारची काळजी घ्यावी हे तुमच्यावर आहे. तर इथे गायडन्स वगैरे कोण का सांगणारा कोण नाही किंवा माहिती देणारा कोण नाही. या ठिकाणी किती पाणी खोल आहे, कुठे खड्डा आहे किंवा कुठून दगड कसा पडेल किंवा अन्य काही गोष्टी. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता इथून काहीतरी बहुतेक दरड वगैरे कोसळलेली आहे आणि यंदाचंच दिसतंय बहुतेक. आणि बघू शकता तुम्ही दरवर्षी हे मोठमोठे दगड खाली खाली सरकत आहेत आणि वॉटरफॉल तर एकदम लाजवाबच आहे. आणि एकदम जसं फिल्म पिक्चरमध्ये दाखवतात त्या पद्धतीचं तसंच स्लोप वगैरे आहे, मस्त वाटतंय. पण ह्या गोष्टीची काळजी घ्या की येत आहे तर सांभाळून स्वतःची काळजी घ्या, कोणाला त्रास होणार नाही किंवा कोणाला इथून दुखापत होऊन जाता येणार नाही याची काळजी करूनच या ठिकाणी या. किंवा इथे कोण स्थानिक असतील तेही तुम्हाला भेटणार पण नाही, कारण हा वस्तीपासून खूप लांब अंतरावर आहे मित्रांनो. आणि नॅचरल असं आहे, त्यामुळे मन करणारच नाही की इथून जावं. कारण मी अजूनपर्यंत थांबून आहे, कारण इथून जावंसं वाटतच नाही आहे मित्रांनो. चला आता आपण इथून निघूया आणि आपले असेच धबधब्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत राहतील. तर मित्रांनो आपल्याबरोबर प्रत्येक टायमिंगला असतात ते म्हणजे शरद जाधव, कोकणासाठी काय पण हे यूट्यूब चॅनल आहे. आणि त्यांच्या मागे बघू शकता, त्यांना आता बाजूला हटायला सांगतो. अजूनपर्यंत फणस आहे, हा काढायचा की ठेवायचा तुम्हीच सांगा कमेंट करून.
मला मित्रांनो वाट दाखवली नाही, बघा वाट अशी आहे, डेंजर आहे वाट, म्हणजे या ठिकाणी दलदल आहे आणि या ठिकाणावरून पण पाणी कदाचित वाहत असेल ओव्हरफ्लो होऊन, कारण ह्या ठिकाणी बघू शकता सर्व प्रकारची जो कचरा असतो तो ह्या ठिकाणी आलेला आहे आणि आपण अशाच कचऱ्याच्या ठिकाणावरून निघत आहोत. चला बघा ती डेंजर वाट आहे ती, या वाटेपासून माझं जाणं तर मुश्किल आहे. तर मित्रांनो पावसाळा आलेलाच आहे आणि त्याबरोबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये जी टिप देतो, म्हणजे पर्यटन स्थळ असेल त्या ठिकाणी कोणती काळजी घ्यावी ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि अवश्य त्याचं पालन करा. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि हा धबधबा कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा आणि असे हायडन धबधबे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. आणि चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.